नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला आळूच्या पानांची रेसिपी बनवायची आहे, पण रेसिपी अगदी वेगळी आहे. आपल्याला बेसन नाही वापरायचं, वेगळाच पदार्थ वापरायचा आहे. वेगळा पदार्थ काय वापरायचा आहे ते नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला कळेल. आता आळूची पानं मी घेतलेली आहे, दोन तीन जुड्या आहेत, त्या छान असं त्याची देठं काढून घ्यायची आहेत. आणि अळूची पानं वड्या करतो, भाजीच्या पानांची भाजी बनवतो, कारण अळूच्या पानांमध्ये छान जीवनसत्व असतं. आता कापून घेतलेली आहे. आपल्याला एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एक तांबाटा टाकायचा आहे आणि तो वाटून घ्यायचा आहे. आज कांदा अर्धा घेतलेला आहे, तो सुद्धा कापून टाकायचा आहे आणि वाटून घ्यायचा आहे. आता आपल्याला आलं घ्यायचं आहे, दहा बारा कळ्या लसणाच्या आहेत आणि सात आठ मिरच्या. हे आहे कढीपत्ता, तो सुद्धा वाटून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, आता आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, एक वाटी आधी घालून घेतलेलं आहे आणि एक वाटी आता टाकलेलं आहे, म्हणजे झाल्या दोन वाट्या. दोन वाट्याची आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आता घरगुती मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे, काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि ओवा चोळून घातलेला आहे. पहा, आता ओवा घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मी थोडे तीळ घातलेले आहे, ते सुद्धा घालून घेते. पहा, आता आपण मी हिरवं वाटण केलेलं आलं, लसूण, जिरं आणि कढीपत्ता आहे, हिरवी मिरचीसुद्धा आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे वाटण आणि छान सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा पदार्थ आहे टॅमॅटो. टॅमॅटो घातल्यानंतर टॅमॅटो आणि अर्धा कांदा होता, तो घातल्यानंतर छान आपल्याला हलवून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे. अगदी वेगळ्या पद्धतीची ही रेसिपी आहे, नक्की संपूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला कळेल. रोज रोज त्याच आळूवड्या करण्यापेक्षा असं काही वेगळं करून पहा, नक्कीच आवडेल. आता आपलं पीठ आहे त्याच्यात थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं होतं ते थोडं विसळून त्याच्यात घातलेलं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, आपल्याला लागेल तसंच पाणी घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे, असंच रसरशीत पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही.
आपल्याला ह्याच्यात अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो सुद्धा त्या रेसिपीमध्ये छान चव देतो तोंडाला. आता मी घेतलेले आहे दोन चार कोकम आणि मिक्सरच्या भांड्यात थोडा त्याचा रस काढून घेतलेला आहे आणि ते कोकमसुद्धा आपण त्याच्यामध्ये घातले तरीसुद्धा चालतं, पण थोडा रस काढून घेतला आणि असं कुचलून घालून टाकायचं आहे ते. आणि परत एकदा आपल्याला एकजीव करायचा आहे पिठाचा. मैत्रिणींनो, त्याच त्याच आळूवड्या खाण्यापेक्षा बेठन बेसन पिठाच्या अशा काही हेल्दी ज्वारीच्या पिठाच्या खाऊन तर पहा. तुम्ही बेसन पीठ विसरून जाल आळूवड्याला घालायला आणि हेल्दी असं ज्वारीच्या पिठाचंच कराल. आता आपलं पीठ झालेलं आहे छान एकजीव, ते आता बाजूला ठेवून घेऊ. हाताने केल्यावरच बरं वाटतं, तोपर्यंत मन शांत होत नाही चमच्याने फिरवत राहण्यापेक्षा. आता आपल्याला घ्यायची आहे पहा अळूची पानं. अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पुसून घ्यायची आपल्याला. मैत्रिणी पहा, वेगळी रेसिपी आहे, नक्की करून पहा, तुमच्या तोंडाची चव वाढवेल आणि तुम्हाला दुसरं काही घ्यायची गरज लागणार नाही, म्हणजे चपाती, भाकरी, भात असंच तुम्ही चटणीसोबत खा, असंही खा किंवा चहासोबतही तुम्ही खाऊ शकता. अशा आपल्या आळूच्या वड्या होणार आहे ज्वारीच्या पिठाच्या. आता पानं पुसून घेतल्यानंतर पाणी पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला कसं लावायचं आहे, जाडसर लावायचं नाही, पातळ पातळ लावायचं आहे. आपल्याला पानांचा सुद्धा स्वाद त्याच्यामध्ये यायला पाहिजे. जर आज आपण दाटसर पीठ लावलं तर नुसता पिठाचा स्वाद येतो, आळूच्या पानांचा स्वाद येत नाही. म्हणून आपल्याला पातळ पातळ लावून सरसरीत घ्यायचं आहे. चार चार पानांची वडी करू आपण, म्हणजे शिजायला वाफवायला पण छान पटकन वाफली जाते, जास्त जाड करायचं नाही आहे. आता दोन्ही बाजूने दुमडून त्यालासुद्धा लावायचं आहे आणि छान घट्ट आपल्याला वळ वळकुटी करायची आहे, सैल करायची नाही. जेवढी तुम्ही वळकुटी याची आळूच्या पानाची घट्ट बनवाल तेवढीच आतमध्ये छान जाळीदार अशी आळूची वडी तयार होते.
आता झालेली आहे आपली वळकुटी करून पहा. त्याला बाजूनी आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. बाजूनी पीठ याच्यासाठी लावायचं आहे, जर आपला रोल सुट सुटायला नको म्हणून. आता चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता एक पॅन ठेवलेला आहे गरम व्हायला, त्याच्यात पाणी घातलेलं आहे, एक काठा ठेवला आहे, त्याच्यावर आपली चाळण ठेवून द्यायची आहे. सगळ्या वड्या करून घेतलेल्या आहेत. आता वड्या करून घेतलेल्या त्या ठेवल्या आहेत, त्याच्यावरती मी तेल घालणार आहे. मैत्रिणींनो, असं वरून तेल घातलं तर आपण आळूच्या वड्या वाफवायला ठेवल्यात त्याला पाणी धरत नाही आणि आपली आळूवडी पचपचीत लागत नाही. नाहीतर पाणी धरल्यानंतर आळू पचपचीत होते आणि टेस्टही थोडी कमी होते. आता झाकून ठेवायचं आहे पंधरा मिनटं आणि वाफवून घ्यायचे आहेत. झाली आहे पंधरा मिनटं पहा. आता मी चेक करणार आहे सुरीनी. सुरीनी चेक केल्यानंतर सुरीला जर काही लागलं नाही तर समजायचं आपली आळूवडी शिजलेली आहे. आता झालेली आहे आणि थंड करून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला अशी आळूवडी आवडली ज्वारीच्या पिठाची तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला ही कशी वाटली. आता आपल्या थंड झालेल्या आहे आळूच्या वड्या. आता आपल्याला कापून घ्यायच्या आहे. बारीक कापा, थोड्याशा जाड कापा, तुम्हाला जसं वाटेल तसं कापू शकता, पण तळायला छान मेहनत घ्या. जर जाड ताप कापल्या तर खरपूस तळून घ्या. आता पहा, तुम्ही पाहू शकता जाळीदार अशी आपली आळूची वडी झालेली आहे. अजिबात असं कुठं पोकळ राहिलेली नाही, अशी वडी झालेली आहे. आता तेलही गरम करायला ठेवलेलं आहे मी बाजूला. तेल गरम झालं का आपल्याला आळूच्या वड्या त्याच्यात घालायच्या आहेत. थोडंसं चेक करू आपलं तेल गरम झालं का, झालेलं आहे आणि वड्या घालून घेऊ. मैत्रिणी, तुम्हाला असं आवडल्या असतील ज्वारीच्या पिठाच्या वड्या तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा शेअर करा. त्यांनाही आवडल्या तर कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे ते दाबायला सांगा. मैत्रीण, तुम्हाला ह्या वडीबद्दल काय वाटतं ते सुद्धा तुम्ही सांगू शकता आणि याच्यात काही बदल करायचा असला तर ते सुद्धा मला आवडेल ऐकायला.
आता आळूच्या वड्या आपण छान खरपूस तळून घ्यायचं आहे आणि रोजच्या आळूच्या वडून वड्यांपेक्षा हा वेगळा प प्रकार आहे आणि त्याचा कलरही सुंदर येणार आहे वेगळाच, कारण आपण टोमॅटो टाकलेला आहे त्याच्यामुळे ह्या आळूवडीचा कलर थोडा लाल येतो आणि खायला तर इतक्या अप्रतिम लागतात, चविष्ट, विचारू नका. तुम्ही तोंडी लावायलाही घेऊ शकता आणि असाचही खाऊ शकता. अशी ही ज्वारीच्या पिठाच्या आळूवड्या होणार आहेत. चहाबरोबर सुद्धा नक्की ट्राय करू शका. झालेल्या आहेत आपल्या सगळ्या तळून. आता मी काढून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे कशा झाल्यात त्या. परत एकदा सांगते, नक्की करा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा. सुंदर कलर आलेला आहे आणि खमंग कुरकुरीत तेवढ्याच झालेल्या आहे. आता नक्कीच एक लाईक करू शकता तुम्ही. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आळूच्या वड्या, तांबाटा घातलेला, खरपूस तळलेल्या आणि जरासुद्धा असं पीठ इकडं तिकडं न झालेल्या आपल्या वड्या.